नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे आपल्या बदलापूर देवदर्शन series चालू आहे, देवदर्शनासाठी चाललेलो आहोत. तर आपल्या बदलापूरमध्ये खूप अशी देवस्थानं आहेत, छान छान अशी मंदिर आहेत. श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर आज अशाच एका आपण श्री स्वामी समर्थ मंदिराला भेट देणार आहोत. आणि बदलापूरपासून सिटीपासून आपण एका आता शांत ठिकाणी आलेलो आहे. बदलापूरपासून आठ आठ एक किलोमीटर आहे. तर हे पाठीमागे तुम्ही पाहू शकता रानमाळ आहे पूर्ण आणि खूप शांतता आहे इकडे. एरंजाडवरून आंबेशिव, आंबेशिववरून मग आता भिनारपाडा म्हणून गाव आहे, तर त्या भिनारपाड्यामध्ये मंदिर आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ स्वामीज्ञा मंदिर. तर आजचा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघत राहा. जर आपल्याला मंदिरामध्ये काय मंदिराची माहिती भेटेल, जर संस्थापक असतील त्या मंदिराचे, तर ती पण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या मंदिराला जर तुम्हाला पोहोचायचं असेल, सेंट्रल लाईन आहे जे बदलापूरचं स्टेशन आहे, म्हणजे तुम्ही मुंबईवरून येत असाल तर सेंट्रल लाईन पकडून बदलापूर बदलापूरला म्हणजे खोपोली, कर्जत आणि बदलापूर अशा तीन ट्रेन इकडे येतात. त्या ट्रेन पकडून तुम्ही बदलापूरला या. बदलापूरला आल्यानंतर तुम्हाला वेस्टला यायचं आहे. वेस्टवरून तुम्हाला या इकडे शेअरिंग रिक्षांचा ऑप्शन आहे किंवा तुमचा व्हेकल स्वतःचा असेल तर खूपच छान होईल. तर आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. इकडे या रोडने आता आपण आतमध्ये आलो. तिकडे भिनारपाड्याचा बोर्ड तुम्ही पाहिला असेल आणि या इथून आता आपल्याला पुढे जायचं आहे. तिकडे आपल्याला तो हायवे पण दिसत असेल, जो आपला दिल्ली बडोदा हायवे होणार आहे. तो हायवेचं काम पण इकडून चालू आहे आणि इकडून आता पुढे आपल्याला जायचं आहे. तर संध्याकाळी आपल्याला वेळ झाला तर सनसेट पण पाहता येईल, तिकडून सनसेट पण खूप छान दिसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण श्री स्वामी समर्थांचं मंदिर. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाऊया पुढे आणि श्री स्वामींचं दर्शन घेऊया. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
या भुयारामधून गेलेला. चल.
वरून आलो असतो तर इथे आलो असतो डायरेक्ट. ते काय मॅच होती की
भिनारपाडा आलेला आहे.
तर मंडळी आता आपण भिनारपाडा गावामध्ये पोचलेलो आहोत आणि खूप छान असं बघा गाव आहे. दोन्ही साईडला रस्त्यांच्या मस्तपैकी छान डुमदार घरं आहेत आणि गावाचं गाव पण जपलं आहे. या बाजूला एक हनुमान मंदिर आहे आणि काही आपल्याला कौलारू घरं पण दिसत आहेत. तर इथूनच पुढे आता आपल्याला जायचं आहे श्री स्वामीज्ञ मठामध्ये. तर आता दोन मिनिटातच आपण या मंदिराच्या इथे पोहोचू. आणि खूप सुंदर असं गाव आहे, पाहू शकता आजूबाजूचा परिसर काय सुंदर आहे बघा. या गावातून येणारा हा कॉन्क्रीटचा रस्ता, बाजूला पूर्ण माळरान आहे, पाहू शकता. आणि आता आलं स्वामीज्ञ मठ. मंडळी आता वाजलेत पावणे पाच आणि आता आपण भिनारपाडा गावामध्ये पोचलेलो आहोत आणि जे आपण मठ पाहणार आहोत स्वामी समर्थांचं ते तुम्ही पाठीमागे पाहू शकता. स्वा स्वामीज्ञा मठ, श्री स्वामी समर्थांचा हे मठ आहे, छोटंसंच मंदिर आहे. तर खूप छान अशी शांतता आहे या गावामध्ये. बघा तुम्हाला पक्ष्यांचे आवाज पण ऐकायला येत येत असतील. आणि समोर बघा, समोरचा हे बघा नजारा, या इकडे पूर्ण अशी शेतीची जमीन आहे आणि या इकडे तसा हा श्री स्वामीज्ञ मठ आहे. तर आता आतमध्ये जाऊया आपण आणि आतमधून मठ पाहूया, श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. तुम्ही पण या व्हिडिओमार्फत दर्शन घेऊ शकता. तर खूप छान असा या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. या इकडे तुम्हाला हा तुमचे टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल तर तिकडे पुढे पण जागा आहे पार्किंग करण्यासाठी. तर खूप सुंदर असा गाव आहे आणि छोटंसं मंदिर पण आहे. या इकडे थोड्या वेळात मग सनसेट पण पाहायला भेटेल आपल्याला. तर आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये बघूया. मंदिर परिसर खूप छान असा शांत आहे. श्री स्वामीज्ञ मठ, रजिस्टर नंबर, भिनारपाडा, आंबेशिव, बदलापूर पश्चिम. श्री स्वामी समर्थ. दर गुरुवारी सकाळी सात वाजता सामुदायिक अभिषेक. प्रत्येक पौर्णिमेला सामुदायिक अभिषेक सकाळी सात वाजता. दर अमावस्येला शत्रू बाधा दृष्ट निवारण होम. याकडे माहिती दिलेली आहे, पाहू शकता. कृपया हातपाय धुवून मठात प्रवेश करावा. औदुंबराला अकरा प्रदक्षिणा मारा, मठाला अकरा प्रदक्षिणा मारा. येथे छान अशी माहिती दिलेली आहे.
तर या इकडून आतमध्ये प्रवेश आहे आणि हा बाहेरचा परिसर आहे, खूप शांत. आणि हे औदुंबराचं झाड आहे या इकडे. तर पहिले प्रथम आप आतमध्ये जाऊया, श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेऊया. या इकडे बाहेर असं हवनकुंड आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की जय. खूप छान अशी बैठी मूर्ती आहे संगमरवरी, पाहू शकता, खूप सुंदर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. त्यांच्या समोरच एक छोटी मूर्ती आहे, बाजूला दत्तगुरूंची मूर्ती आहे, समोर गणपती बाप्पा आहेत, परत इकडे श्री स्वामी समर्थ आहेत, या इकडे पादुका आहेत श्री स्वामी समर्थांच्या. आणि खूप शांत असं वातावरण आहे, पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, तर या स्वामीज्ञा मठाचे संस्थापक आपल्यासोबत आहेत आणि ते या मठाबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती देणार आहे. तर सर्वप्रथम दादा, या तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर आशिष वैते, ठाण्याला राहतो.
हा मठ स्थापन करण्याची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
मठाच्या समोरच आम्ही एक जागा घेतली होती. तिकडे काही टेक्निकल प्रॉब्लेम आले होते आणि त्यावेळेला त्या मालकाकडे थोडेसे फायनान्शियल प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्याला ही जागा पण विकायची होती. आणि ही जागा जर आम्ही घेतली तर आमच्या दोन्ही जागा ज्या आहेत त्या त्या टेक्निकल प्रॉब्लेममधून त्या सॉल्व्ह होणार होत्या, म्हणून आम्ही ही जागा विकत घेतली. ज्यावेळेला आम्ही गव्हर्नमेंट सर्वे केला ना त्यावेळेला इकडे एक व्यावसायिक दृष्टिकोन नेहमीच असायचा, पण त्या दृष्टीने मी बघत होतो. पण जसं मी या जागेच्या बाहेर म्हणजे गव्हर्नमेंट सर्वेनंतर जागेच्या बाहेर पाऊल ठेवलं तसाच एक आवाज म्हणजे इंट्युएशन. मी सकाळी लवकर उठतो तीन साडेतीन वाजता आणि त्यामुळे इंट्युएशन होतात. त्यामुळे जसं जागेच्या बाहेर पाऊल ठेवलं तसा एक सॉ आवाज आला की इकडे काहीही दुसरं करायचं नाही, तुझी जी इच्छा होती, म्हणजे माझी स्वतःची इच्छा होती, माझ्या आईबाबांची जी इच्छा होती की स्वामींचा मठ आपल्या हातून साकार झाला पाहिजे, ती इच्छा तू आता ती पूर्ण कर असा एक आवाज आला आणि बाकी सगळं डोक्यातून बाहेर ठेवलं आणि आम्ही मठ बांधायला चालू केलं.
या मठाला तुम्ही स्वामीज्ञ हे नाव कसं दिलं, म्हणजे तुम्हाला हे नाव कसं सुचलं की स्वामीज्ञ हे नाव द्यावं?
स्वामींची आज्ञा झाली होती, म्हणजे मी म्हटलं जागेच्या बाहेर पाऊल ठेवता जी स्वामींची आज्ञा झाली होती की इकडे मठच बांधायचा, त्यामुळे स्वामींची आज्ञा ती तर आपण कोणीच तोडू शकत नाही, म्हणून स्वामीज्ञ हे नाव आम्ही मठाला ठेवलं.
अच्छा. बरोबर.
स्वामींचा मठ बांधावी अशी तुम्हाला प्रेरणा कशापासून मिळाली? म्हणजे
मी ठाण्याला चेंदणी कोळ्यात राहतो, तिकडे दीडशे वर्ष जुनं एक दत्त मंदिर आहे.
बरोबर.
आनंदभारती स्वामी महाराजांनी तिकडे स्वामींचं मठ बांधलेलं आहे. म्हणजे दत्त मंदिराबरोबर तिकडे स्वामींची नित्यनियमाने पूजा होते आणि स्वामींच्या ओरिजिनल पादुका त्या मठामध्ये आहेत, म्हणजे दत्त मंदिरात आहेत. तिकडे साधारणतः मला कळत असल्यापासून म्हणजे मी ज्याला पहिली दुसरीत होतो त्या वडिलांबरोबर आईबरोबर जायचो आणि त्या मठामध्ये म्हणजे केंद्र होतं, दर गुरुवारी तिकडे आरती असायची आणि तिकडे परमपूज्य मोरेदादा यांना प्रेरित झालो होतो आणि असं जाणवलं की मोरेदादांकडे एखादा भक्त आला आणि त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही केला असं कधीच झालं नाही. आणि त्यांच्या बाजूला बसून सुद्धा आम्ही बघितलं की त्यांचा जो ऑरा होता तो जबरदस्त होता आणि हे सगळं झालं होतं स्वामींच्या कृपेमुळे असं ते नेहमी सांगायचे. त्यामुळे लहानपणापासून आई आईची आणि वडिलांची जी इच्छा होती की नाही आपल्याला आप-, स्वतःचा एक मठ असायला पाहिजे आहे, आणि पण परिस्थिती एवढी काय आमची खास नव्हती, पण जसं आम्ही या क्षेत्रामध्ये आलो, थोडेसे आमचे आर्थिक पाठबळ जे आहे ते चांगलं झालं, तसं प्रत्येक वेळेला असं वाटायचं की आपला एक स्वामींची आपले ज-, जबरदस्त मूर्ती असायला पाहिजे आणि त्या स्व मठामध्ये तीच मूर्ती आपण ठेवायची असं हे पहिल्यापासून आम्ही ठरवलं होतं, म्हणून हा मठ स्थापन.
साधारणतः या मठाची स्थापना कधी झाली? म्हणजे
पंधरा मार्च दोन हजार चोवीस साली आम्ही बांधला आणि आता अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजे तिथीप्रमाणे अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्चला ह्याचा दुसरा वर्धापन दिन आहे.
अच्छा. अच्छा.
या मठात साधारण वर्षभरामध्ये कोणते कोणते कार्यक्रम होतात त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
वर्षातून पाच उत्सव असतात आपले. एक वर्धापन दिन असतो, तो दोन दिवसाचा मोठा प्रोग्राम असतो. बरेच त्याच्यामध्ये स्वामी याग हा एक युनिक प्रोग्राम आहे आणि म्हणजे प्रत्येक मठात होतो तसा स्वामी याग नाही, तर एक वेगळ्या पद्धतीने स्वामी याग या मठामध्ये करतो.
आणि त्या त्या वेळेला आमची स्वामींची जी पाच फूट एक इंच ही जी मूर्ती आहे त्याला पूर्ण मूर्तीला आम्ही अभिषेक करतो. आणि तसंच दर पौर्णिमेला इकडे अभिषेक असतो. तसंच दर अमावस्येला ज्या भक्तांच्या समस्या असतात त्यासाठी आम्ही होम करतो आणि त्याच्यानंतर स्वामी पुण्यतिथी करतो, स्वामी प्रगट दिन करतो. गुरुपौर्णिमेला इकडे प्रचंड गर्दी असते. तसंच दत्त जयंतीला आम्ही इथे दोन दिवस प्रोग्राम करतो. तसंच इकडे दत्त जयंतीला किंवा स्वामी जयंतीला वगैरे सप्ताह ठेवण्याचा आमचा मानस आहे.
तर या मठात असलेली स्वामींची जी मूर्ती आहे ती जरा वेगळीच वाटते. म्हणजे ही मूर्ती तुम्ही कुठून घडवून घेतली, म्हणजे कुठून बनवून घेतली?
मगाशी सांगितलं की तीन वाजता सकाळी उठतो आणि एकदा मी ठरवलं की ते पूर्ण करतो, हे लहानपणापासूनची सवय आहे माझी. तर सकाळी तीनला उठल्यानंतर एक प्रोसेस करतो जी आम्हाला स्वामींच्या आज्ञेने मिळालेली आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या मठामध्ये एक युनिकनेस असायला पाहिजे म्हणून आम्ही संगमरवरी साधारणतः पंधराशे किलो वजनाची पाच फूट एक इंच अशी जयपूरवरून स्वतः आम्ही त्याचा स्केच बनवलेला आहे आणि त्याच्यानुसार म्हणजे स्वामी बघितल्यानंतर असे प्रसन्न वाटतील असं हे एकमेव ठिकाण आहे महाराष्ट्रातलं की तिकडे एवढी मोठी मूर्तसुद्धा आहे आणि चेहरा बघितल्यानंतर स्वामींचे जे इमेज आहे की ते रागीट आहेत किंवा ते थोडेसे रागाने बघतात, ती इमेज मला चेंज करायची होती म्हणून ह्या मूर्तीमध्ये मी असं स्केच बनवलं की ते बघितल्यानंतर स्वामी स्वतः आनंदित दिसतात आणि त्यामुळे भक्तसुद्धा आनंदित असतात. त्या ही जी मूर्ती आहे आपली पंधराशे किलो वजनाची आहे आणि ही भरीव मूर्ती आहे. म्हणजे मठ मठाचा ज्यावेळेला बेस झाला त्यावेळेला ही मूर्ती आम्ही घेऊन आलो होतो आणि त्याच्यानंतर बाकीचं बांधकाम केलं. आणि एकदा मठ झाल्यानंतर ती मूर्ती आत आणणं शक्यच नाही, म्हणजे दरवाजातून आणणं किंवा बाकीच्या इकडून आणणं शक्यच नाही. त्यामुळे आम्ही तो प्लॅन करूनच इकडे बेस झाल्यावर आम्ही ती मूर्ती आधी ठेवली आणि त्याच्यानंतर बाजूचं बांधकाम केलं. आणि महाराष्ट्रामध्ये संगमरवरी पाच फूट एक इंच कुठेही मूर्ती नाही.
सकाळी उघडण्याची वेळ आणि संध्याकाळी बंद होण्याची वेळ काय आहे साधारण?
तर सकाळी साधारणतः सहा वाजता चालू होतं मंदिर, ते दुपारी एक वाजेपर्यंत असतं. नंतर स-, दुपारी तीन ते रात्री नऊ साडेनऊपर्यंत आपलं मंदिर चालू असतं. गुरुवारी दिवसभर असतं, तसंच रविवारीसुद्धा दिवसभर मंदिर ओपन असतं. मंदिरपेक्षा हा एक मठ आहे, इथे शांत लोक ध्यानासाठी येतात, तर म्हणजे इकडे काही पारायण करायचं असेल त्याच्यासाठी येतात आणि एवढं शांतता आहे इकडे की बरेचसे लोक गुरुवारी आणि रविवारी इथे त्यांचे जे दैनंदिन स्वामी उपासना करण्यासाठी इकडे येतात.
हा जो मठ आहे तो आपल्या बदलापूर सिटीपासून थोडा गावामध्ये आहे, जवळजवळ सात किलोमीटर, सहा ते सात किलोमीटर आहे. तर या इथे भाविकांना यायचं असेल तर त्यांच्यासाठी काय सुविधा आहेत म्हणजे?
आंबेशिव नाका हे साने गुरुजी शाळांपर्यंत शाळेपर्यंत पंचवीस रुपये लोक शेअर ऑटोने घेतात. तसंच जर चार जण असतील तर साधारणतः शंभर ते एकशे वीस रुपयात ते मठापर्यंत रिक्षा येते. त्यामुळे तसंच स्वामी भक्तांना म्हणजे साडेपाच ते सहा किलोमीटर स्टेशनपासून अंतर आहे आणि जे स्वामी भक्त आहेत ते कुठेही चालत येतात, कसेही मठामध्ये पोचतात. मठाला जवळजवळ दोनच वर्ष पूर्ण झाली आहेत, पण मठाच्या हे पत्र्याचं शेडचं काम किंवा इकडे ज्या म्हणजे मठ पूर्ण झाला पण इकडचे जे ब्लॉक्स बसवले त्याचं काम हे स्वामी भक्तांनी केलेलं आहे. का केलं? कारण मठामध्ये इकडे आल्यानंतर बरेच लोक कर्जातून मुक्त झाले, त्याच्यानंतर बरेच लोकांचे इथे लग्न जमलेले आहेत आणि त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा या पूर्ण झालेल्या आहेत. त्यामुळे इकडे त्या लोकांचा एक चाळीस ते पन्नास लोकांचा आता आमचा एक ग्रुपच असा झालेला आहे की ते दर गुरुवारी नित्यनियमाने महाआरतीला संध्याकाळी येतातच. त्यामुळे असं मला वाटतं की माझ्या तर इच्छा स्वामी पूर्ण करतातच, पण इकडच्या इकडे भक्त जे मागतात त्यांच्या इच्छासुद्धा पूर्ण होत आहेत. त्यामुळे इकडे आपल्याला आता या मठामध्ये एक वेगळ्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे, म्हणून आम्ही इकडच्या आमचे जे दैनंदिन नित्य उपासना असते हे इतर मठापेक्षा वेगळी आहे आणि आमचे जे उत्सव असतात हे सुद्धा वेगळे आहेत. आमच्याकडे आता वर्धापन दिनाला किंवा स्वामी जयंतीला स्वामी याग असतो, त्यावेळेला चाळीस पन्नास लोक येतात या मठामध्ये म्हणजे नित्यनियमाने. आणि बाकीचे जसं म्हटलं तर एक हजारो लोक इकडे आपण अन्नदान असतं, भंडारा असतो इथे, त्यामुळे त्या प्रसादाचा महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी पण येतात. त्यामुळे आता हळूहळू हळूहळू या दोन वर्षात नाही म्हटलं तरी एक पंधरा ते वीस हजार लोक या मठामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि ही मूर्ती बघण्यासाठी तर अमरावतीवरून, नांदेडवरून, नाशिकवरून, चंद्रपूरवरून, सोलापूरवरून, मुंबईवरून तर संडेला असतातच, असे ब महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून लोक येतात. ही मूर्ती ज्यांनी बनवली त्यांनी या दोन वर्षात तुम्हाला खोटं वाटेल पण त्या माणसांनी जवळजवळ पंचवीस मूर्ती अशा बनवल्या. पाच फूट एक इंच नाही पण तीन फूट, दोन फूट, एक फूट अशा जवळजवळ पंचवीस मूर्ती त्या मूर्तिकाराने बनवल्या. म्हणजे एवढी प्रसन्न मूर्ती आहे. स्केच आम्ही स्वतः त्या माणसाला दिलं होतं. आणि मगाशी सांगितलं की मला इमेजेस स्वामींचे बदलायचे, या उद्देशाने आम्ही या स्वामींचा मठ बांधला. संध्याकाळी साडेसहा वाजता दर गुरुवारी नित्यनियमाने ते आरती असते.
दर पौर्णिमेला इकडे महाप्रसाद असतो आणि अमावस्येला होम असतो, त्यावेळेला सुद्धा महाप्रसाद असतो.
दररोज आरती असते?
रोज आरती असते, रोज साडेसहाला इथे आरती, रोज साडेसहाला असते.
रोज साडेसहाला असते.
पण दर गुरुवारी महाआरती असते, त्यावेळेला प्रदर्शन होतात, बाकीच्या गोष्टी.
बरं बरं बरोबर.
आणि इम्प्लिमेंट आमचा कॉन्सेप्टच वेगळा आहे इकडे की स्वामींबरोबर तुम्ही सिंक्रोनाइज कसे व्हाल या उद्देशानेच आपण काही प्रोग्राम्स ठेवतो.
हम्म, हम्म. बरं, चालेल. खूप छान माहिती दिली. आता आपण या व्हिडिओचा समारोप करूया.
धन्यवाद.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सढळ हस्ते या स्वामी मठासाठी काही देणगी वगैरे द्यायची असेल तर या इकडे क्यू आर कोड पण आहे, पाहू शकता इकडे. तर हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही आपली सेवा स्वामीपर्यंत पोचू शकता आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊ शकता. तर खूप छान अशी स्वामींची प्रसन्न अशी मूर्ती.
जर तुम्हाला गर्दीपासून शांतता पाहिजे असेल तर मित्रांनो नक्कीच या स्वामी मठाला भेट द्या. खूप छान अशी शांतता येते, खूप छान असा इथे मेडिटेशन पण करू शकता. खूप सुंदर असा परिसर आहे आणि खूप शांतता अशी आहे. तर आता मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आपल्याला श्री स्वामींचं. तर <clears throat> आता थोड्या वेळात आपण निघणार आपल्या परतीच्या प्रवासाला. तर मंडळी छान असं स्वामींचं दर्शन झालेलं आहे, तुम्हाला पण दर्शन घ-, घडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप छान अशी या मठाबद्दल दादाने आपल्याला माहिती पण दिली आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. जर या मंदिराला तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही बदलापूर वेस्टला उतरून, अ, या इथे आंबेशिवपर्यंत, अ, शेअरिंग रिक्षा, तिथून परत पुढे या इथे शेअरिंग रिक्षा असतात. तर बोला श्री स्वामी समर्थ. आजचा जर व्हिडिओ काही कारणास्तव आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेजारची बेली दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच बोलेल. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care. Shri Swami Samarth Maharaj की जय.